नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आदत हिंदकेसरी पेडगावचं मैदान आहे आणि मित्रांनो, कालच्या मैदानात bakasur आणि मथुर भावाभावांची लढत झाली होती. या लढतीमध्ये मित्रांनो मथुरने मित्रांनो बाजी मारली होती, परंतु आजच्या मैदानात मित्रांनो पुन्हा एकदा कमबॅक करायला bakasur आणि बबलू चाचांचा आदत किंग राजा मित्रांनो सज्ज झाला होता. आणि आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो bakasurची गाडी लागली होती. तुफान असं स्पीड लागला आहे गाडीला आणि गाडीने गटपास केला आहे. गाडी आज सेमीसाठी पात्र झाली आहे. नक्कीच मित्रांनो ही गाडी आज मैदान गाजवेल. तसेच आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. पंचम हिंदकेसरी सर्जा आपला गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसेल. पायऱ्याबद्दल मित्रांनो अजून अपडेट नाही, परंतु या गटात आपल्याला सर्जा दिसेल. तर मित्रांनो शिरसवडीचे रायफल आणि वादलसुद्धा गट क्रमांक 3मध्ये गटपास झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतील. तर मित्रांनो bakasur आणि राजाला तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.